नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज चोवीस तास. आज चोवीस तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. काल जुन्नरमध्ये एका वृद्ध महिलेचं मंगळसूत्र हिसकावून मोटारसायकल स्वार फरार झाल्याची घटना घडली आहे. श्रीमती आशालता रमेशराव शिंगोटे, वयवर्ष सहासष्ट, राहणार आशीर्वाद अपार्टमेंट, कल्याणपेठ, तालुका जुन्नर असं फिर्यादी वृद्ध महिलेचं नाव आहे. फिर्यादी महिला ही दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास कल्याणपेठ येथील आवटे हायस्कूलच्या गेट समोरून तिच्या घराकडे पायी जात असताना तिच्या पाठीमागून एक मोटारसायकल जवळ आली. त्यावर मागे बसलेल्या व्यक्तीनं वृद्ध महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून घेतलं व तसेच फरार झाले. मंगळसूत्र हे दीड लाख रुपये किमतीचं होतं. अशा प्रकारची फिर्याद महिलेनं जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये केली आहे. या बातमीचा पुढील तपास जुन्नर पोलीस करत आहेत. बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.